धक्कादायक कुरनोडमध्ये धारदार शस्त्राने तरुणावर हल्ला रागावून बघण्याच्या शुल्लक कारणावरून धारदार शस्त्राने हल्ला कुरनवाड प्रतिनिधी सिद्धार्थ चौकात काल मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण वयवर्ष सव्वीस या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे एकमेकाकडे रागावून दगण्याच्या शुल्लक कारणावरून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आहे मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तीमध्ये काही कारणावरून वाद झाला हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने मिरज मिशन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी तीन पदके रवाना केले आहेत अप्पर पोलिस अधीक्षक अण्णासाहेब हो जाधव आणि उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे तपास अधिकारी फडणीस हे पुढील तपास करत आहेत हल्लेखोरांना लवकर जेरबंद करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले आहे